आज ना मला ढोकळा खाण्याची खूप इच्छा झाली, त्यामुळे पटकन मी किचनमध्ये गेले आणि म्हटलं आता मस्तपैकी ढोकळा बनवूयात. पण नेमकं आज सगळं बेसन संपलं होतं, पण काही हरकत नाही. फ्रीजमध्ये हरभऱ्याची डाळ ठेवलेली होती, ती मी बाहेर काढली, तिला व्यवस्थित साफ वगैरे करून घेतलं आणि आता म्हटलं ही डाळ दळूयात आणि त्या बेसनाचा ढोकळा बनवूयात. पण इथेही माझं बॅड लक, टाकली तोपर्यंत लाईट गेली. आणि दुपारी अभि म्हणायला लागला की माझं पोट दुखतंय, त्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि आमचे मामाच इथे डॉक्टर आहेत बरं का, त्यामुळे मामाला बघितलं की अभिचं सगळं दुखणं निघून जातं. आणि इथे पोटात भर पडली की अभि चांगलाच खेळायला लागला.
गाडी पडायचं.
याच्याकडे बघून कुणाला वाटतंय का हा आजारी आहे म्हणून? तर आता पावसाळा सुरू झालाय आणि सगळीकडे सेल लागले, त्यामुळे आम्हीही थोडीशी शॉपिंग केली आणि निघालो घराकडे. आणि ना आमच्याकडे आता पालखी येणार आहे, त्यामुळे इथे त्याच्या स्वागताची तयारी सुरू होती. आणि येतानाच आम्ही भजी घेऊन आलो होतो, पण हे भजी एकदम थंड झाले होते, त्यामुळे त्याला काही खाण्यात मजा नाही. आता ढोकळा करणं तर झालं नाही, पण सासूबाई संध्याकाळी म्हणाल्या की पुरी भाजी बनव, तर तोच आमच्याकडे बेत होता आणि याच्यासोबत आम्ही मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवली होती. इथेच माझं आजचं काम संपलं नाही. उद्या अभिच्या शाळेत पालखी आहे, त्यामुळे त्याच्यासाठी धोतर मी रात्री शिवून घेतलं होतं. चला बाय.